dahisarची ही युनिव्हर्सल शाळा. या शाळेच्या समोर पालिकेचं मोकळं मैदान आहे, पण हे सार्वजनिक मैदान आपल्याच मालकीचं असल्यासारखं ही शाळा वापरते. शाळेकडून स्थानिक मुलांना मैदानावर खेळण्यास मज्जाव केला जातोय. युनिव्हर्सल शाळेला स्वतःचं मैदान नाही, त्यामुळे काही वेळा त्यांचे विद्यार्थी खेळण्यासाठी सार्वजनिक मैदानावर जातात. दोन दिवसांपूर्वी अशाच प्रकारे हे विद्यार्थी मैदानावर खेळायला गेले होते. त्यांच्या मागोमाग शाळेचे सुरक्षा रक्षकही तिथं गेले आणि त्यांनी तिथं आधीपासून खेळणाऱ्या स्थानिक मुलांना निघून जाण्यास सांगितलं, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. शाळेच्या विद्यार्थ्यांचं खेळून झाल्यानंतरच इतरांनी तिथे खेळायला यावं असं त्यांचं म्हणणं होतं.
आम्ही आणि आमचे मित्र इकडे ग्राउंडवर खेळायला आलेले आणि युनिव्हर्सल शाळेच्या प्रोफेसर आणि वॉचमॅन येऊन बोलले की इकडे खेळायचं नाही. मग आम्ही विचारलो का, तो ते लोक बोलतात की आमचे पोरे इकडे खेळणार आहेत आणि आम्ही लगेच ग्राउंड सोडून निघून गेलो.
इथे आम्ही खेळायला आलेलो, तर परत आम्ही खेळून वॉचमॅन आला. आम्ही एकदा एक दोन तास खेळत होतो. नंतर वॉचमॅन आला, बोलला की इथं खेळू नका, कारण की आमची पोरं येणार आहे युनिव्हर्सिटी शाळेची. तर आम्ही बोललो का? तर बोलले की आम्ही इथे खेळू शकत नाही का? बोलले नाही, नाही खेळू शकत.
याबाबत शाळा प्रशासनाकडे विचारणा केली असता शाळेच्या सुरक्षा पर्यवेक्षकांनी सांगितलं की आमच्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांची सुरक्षा महत्त्वाची आहे. इतर मुलं तिथे क्रिकेट खेळत असल्याने आमच्या विद्यार्थ्यांना बॉल लागण्याचा धोका होता, त्यामुळे त्या मुलांनी चार वाजल्यानंतर मैदानात यावं असं सांगितलं. याबाबत पालिकेशी बोलणं झालं आहे. मात्र याबाबत पालिकेच्या आर उत्तर विभागाशी संपर्क साधला असता याबाबत शाळेने पालिकेला काहीही माहिती दिलेली नाही असं उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. सार्वजनिक मैदानावर मनमानी करून स्थानिक मुलांवर शाळा अन्याय करत आहे असं स्थानिकांचं म्हणणं आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचं कारण देत सार्वजनिक मैदानावर अनधिकृतपणे ताबा मिळवण्याचा तर हा प्रयत्न नाही ना, असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, dahisar.